जत येथील नविन प्रशासकिय इमारतीसमोरील व प्रांत कार्यालय शेजारील रस्त्यावरील अतिक्रमणधारकांना कोणाचा वरदहस्त? अतिक्रमणे काढण्याची नोटीस देऊनही कारवाई का नाही? प्रशासन विद्यार्थ्यांचा बळी जाण्याची वाट पाहत आहे का? संतप्त पालकांचा सवाल. जत येथील नविन प्रशासकिय इमारतीसमोरील जत पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी निवासस्थानासमोरील राष्ट्रीय महामार्गावर, त्याचप्रमाणे प्रांत कार्यालय शेजारील बी एस एन एलकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाली आहेत. ही सर्व अतिक्रमणे रस्त्यावर असून विविध व्यावसायिकांनी बेकायदेशीरपणे रस्त्यावर खोकी, त्याचप्रमाणे मोठमोठी लोखंडी कपाटे ठेवून अतिक्रमणे केली आहेत. या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असून शाळा, महाविद्यालय, सर्व शासकीय कार्यालये, दिवाणी व फौजदारी न्यायालय, पंचायत समिती कार्यालय अशी अशी कार्यालये असल्याने मोठी वाहतूक कोंडी होते. त्यातच ही बेकायदेशीर अतिक्रमणे यामुळे या रस्त्यावरून जाणारे येणारे वाहन चालक तसेच शाळकरी व महाविद्यालय विद्यार्थी व आबालवृद्धांना याचा त्रास होत आहे. या ठिकाणावरून शालेय विद्यार्थी हे मराठी शाळेत, हायस्कूल तसेच महाविद्यालयात नेहमीच जाण्या येण्यासाठी गर्दी करत असतात. तसेच हा महामार्ग रहदारीचा असल्याने मोठी वाहने भरधाव वेगाने धावत असतात. या वाहनामुळे एखाद्या विद्यार्थ्याचा बळीही जाऊ शकतो. त्यातच येथील निर्भया पथकाचे जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे रोड रोमिओ हे रस रस्त्यावरच अतिक्रमित दुकानासमोर दुचाकी गाड्या उभ्या करून वाहतुकीला अडथळा करताना दिसतात. ही अतिक्रमित दुकाने वाहतुकीला अडथळा निर्माण करीत असताना पोलीस प्रशासन, महसूल व नगरपालिका गप्प का, कारवाई का करत नाही, असा सवाल पालकाकडून करण्यात येत आहे. या अतिक्रमण धारकामध्ये महसूल विभागाशी संबंधित असल्याचेही मोठ्या प्रमाणात खोकी असून त्यांनी ही खोकी विविध व्यावसायिकांना भाड्याने दिली आहेत. नविन प्रशासकीय इमारतीसमोर असलेल्या या जागेवरील अतिक्रमणे दूर करण्यासाठी जत पंचायत समितीकडील बांधकाम विभागाने चार पाच महिन्यापूर्वी सर्वच अतिक्रमण धारकांना लेखी नोटीस देऊनही अद्याप संबंधिताकडून कोणतीही कारवाई झाल्याचे दिसत नाही. या बेकायदेशीर अतिक्रमणधारकांना कोणाचा वरदहस्त आहे? जागेवरून दररोज अतिक्रमणधारकात जोरदार संघर्ष होताना दिसत असून ही अतिक्रमणे एक दिवस कोणाचा तरी बळी घेतल्याशिवाय राहणार नाही अशी चिन्हे दिसत आहेत. याबाबत जनतेत जोरदार चर्चा होत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.